तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मित्रांनो सकाळ सकाळी शेताकडे चाललो आहे आज पण आपण. तर आजचं वातावरण पाहू शकतो तुम्ही, खूप धुकेवरती आहे बघा, खूप ढग जमलेले आहेत आणि सुंदर असं सकाळ आपली निसर्गमय वातावरणामध्ये. त्यामुळे सर्वांना प्रथमतः शुभ सकाळ. आणि आज आपण चाललो आहे शेताकडे फेरफटका मारायला. आपण दररोजचाच सकाळचा फेरफटका असतो शेताकडे, तर आज पण चाललो आहे आपण शेताकडे फेरफटका मारायला. हे बघा ही टणटणीची फुलं, गंधारी बोलतात गुरतुला, तर खूप भारी असं फुलं उल- उमलले आहे बघा. सकाळ सकाळी त्यांच्यावर पडलेलं दवबिंदू आणि त्यात उठून दिसणारी ही फुलं, असं खूप सुंदर असं वातावरण सगळीकडे ते तेच फुलं आहे बघा. बघा अशी फुलं कलरचे पण अं, ही फुलं असतात वेगवेगळ्या कलरची. या कलरची फुलं आमच्याकडे साधारणपणे आढळतात. तर चला मित्रांनो आज शेताकडं बघूया भात शेती आपली निसवली कशा पद्धतीने भातं निसवलेत. काही भातं पोट येतात अजून, तर तेच तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. आणि दोन तीन दिवसापासून शेताकडे आलो नव्हतो, त्यामुळे शेताकडे चाललोय. त्या आपल्याला जंगलात पण जायचे, चाईचा मोहर बार म्हणजे आता खूप त्याला सुरुवात झाली भेटायला. तर आपण आज पण तो बार घे घेणार आहोत, आपण तोडणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. चालतं मित्रांनो, जाऊया.
तर असं आहे आपलं निसर्ग संपन्न अकोले तालुक्यातील पेंडसे आपलं गाव. त्या समोर मित्रांनो हे जे झाड दिसतंय आपल्याला, जे फुलं मी तुम्हाला मागाशी पण दाखवली, ते टणटणीचं झाड, त्याचं खूप असं आयुर्वेदिक फायदे असतात. जसे की आपल्याला जखम झाली तर त्या जखम जखमेवर याचा पाला लावला जातो आणि त्याची ती टणटणी म्हणून जे फळं येतात ते फळं खाल्ल्याने आपले पोटदुखी थांबते मित्रांनो. तसे खूपच आपल्याला सह्याद्रीमध्ये फिरताना औषधी वनस्पती, औषधी झाडं, फुलं, पानं सर्वच गोष्टी आपल्याला बघायला भेटतात. तर अजून आपल्याला या समोर टेकडीवरती जायचं, तिथं पण आपलं शेत आहे. ते तुम्हाला बऱ्याच मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेलं आहे मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपण जाऊयात शेतावरती. हो, खूप भारी असं वातावरण आहे सकाळचं, एकदम धुकं धुकं आहे.
तर मित्रांनो आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आपण भरपूर सारे जापा समोर वेल लावलेत, म्हणजे दोडका असेल, काकड्या, कारले एवढाच. हे बघा कारल्याला मस्तपैकी कारले लागतात.
मोठी अशी साईज झाली त्यांची बघा, खायला सुद्धा. तर आपले एकदम नैसर्गिक म्हणजे सेंद्रिय खतांवर पिकवलेला हा भाजीपाला असतो मित्रांनो. आपला पावसाळा सुरू झाला मित्रांनो तर आपल्याला भाजीपाला घ्यायची गरज नसते. बघा फुलं पण आलेले आणि खूप भारी असं आता कारले लागायला सुरुवात झाली. भरपूर सारे गळे बघा छोटे छोटे. आणि इथे समोरच दोडकाचा वेल पण होता, तो पण तुम्हाला दाखवतो तुम्ही, त्याला पण भारी असं दोडके लागायला सुरुवात झाली. तर आता मित्रांनो भाजीपाला घ्यायची आपल्याला गरज पडतो, कारण ह्या शेतातलाच आपला भाजीपाला असतो ना, तोच पुरेसा भेटत असतो आपल्याला. परत हे बघा इथं चाई लावलेली, चावी बघा चावा, त्याला पण मस्तपैकी फळं आलेत. हे फळं मित्रांनो याची पण भाजी बनवतात, उकडून पण खातात, उपवासाला चालतात. तर असं सुंदर असं वातावरण इकडं फुलगा प्यावर फळ आणि हे चिचोडाचे झाड
तर ही आहे आपली आयुर्वेदिक रानभाजी जी आपल्या झापाच्या जवळच आहे, चिचोडा.
फुलं आलेत मस्तपैकी.
याचा पण व्हिडिओ तुम्हाला मागच्या वेळेस दाखवलं मी.
खूप सुंदर वातावरण शेताकडे
आणि ह्या आहेत आपली वरई लावली होती आपण, ती वरई खूप भारी झाली मित्रांनो.
प्रसन्न करून टाकलं. मस्तपैकी टोंबा झाले
भरपूर मोठाले असे काड्या तयार झाल्यात.
ते आपल्याला वर नव्हते
थोड्या दिवसात ती निसवल पण. आणि जी आपली पडीत जागा होती तिथं आपण आताच होळावळा पेरलाय.
ते पण
हे बघा आताच उतरून उतरत काही काही उतरलंय.
फुलगा त्याचं बेसन
तर या होळावळ्याचं बेसन असतील, अनेक पदार्थ बनवले जातात मित्रांनो, हुलगा.
तर असं हे आपलं ते समोरच
आणि इथं खालच्या बाजूला ना आपण आपलं शेणखत होतं त्याच्यावरती आपण डांगराचा वेल लावलेला आहे, त्याला पण बऱ्यापैकी असं डांगर लागलेत, म्हणजे कळं लागायला सुरुवात झालेत. थोड्या दिवसात डांगर पण आपल्याला खायला भेटतील, त्याची भाजी पण आपण बनवणार आहोत. आणि हे आपलं भाताचं शेत
याला आपल्याला पाईप चला आपण पाईप लावून घेऊ.
वावर, हे बघा खूप भारी असे भात झाले, कारण ह्या वर्षी भरपूर पाऊस पडू राहिले आपल्याकडे. तर त्या वावरात आता सध्या थोडं पाणी कमी होतं, त्यामुळे आपण वरती पाईप लावायला आलो होतो. हे बघा या वेळाचं पाणी त्या वावरात घेणार आहे आपण. तर मस्तपैकी इथं पाईप लावलेत आणि हे पाणी आपण पाईपांद्वारे त्या वावरामध्ये सोडणार आहोत. तर चला तर आपण पाईप जोडलेले आहे बघा, आणि आताशी पाणी भरलेलं आहे पाईपामध्ये. तर चला जाऊन बघूच वावरापर्यंत पाऊस पाणी आले का नाही पाईपाने. मागच्या वर्षी इथंच लावले होते, त्याच्यामुळे पाणी नव्हतं आलं. आता आपण थोडं अजून वरती उंची वाढवली, त्याच्यामुळे आता पाणी जातं की नाही बघू आपण जाऊन पुढे. फार घाम आलाय पाईप जोडता होता, कारण आता ऊन आलंय जर बऱ्यापैकी. एवढं वरच्या जे वावर आहे त्या वावरामध्ये पाणी जात नाही ना, मग त्यासाठी त्या वावरात इंद्रायणी भात लावले, त्यासाठी त्याला पाणी पाहिजे मित्रांनो.
त्यासाठी आपण ही पाईपलाईन बनवली, जे ओढ्याचं पाणी ते आपल्या शेतापर्यंत नेले. तर बघा इथून हे बांधामधून पाईप वाढवून घेतलंय आणि वरती आपल्या वावरामध्ये काढलेलं आहे. तर बऱ्यापैकी पाणी आलेलं दिसले, भरपूर पाणी चालू झाले आणि एकदम स्वच्छ पाणी. भात पण पोटरात आले ना, आता निसवण्यासाठी त्याला पाव पावसाची गरज आहे, पाण्याची, त्याच्यामुळे आपण या वावरामध्ये पाणी सोडले. चालतं मित्रांनो, जाऊया पुढे.
लावता लावता जाम घाम आला होता. हे बघा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही इथं काकडी मेका बघितलं असेल. बघा इथं खूप भारी मेका लागल्यात. हे आहेत रानमेवा मेका मित्रांनो, हे बघा खूप भारी असतात खायला, यांची भाजी पण होत असते. भरपूर सारे मेकात. इथं काकडी पण लावली आपण, मस्तपैकी आपल्याला काकडी भेटली मित्रांनो, फ्रेश आणि ताजी, आ एकदम भारी, खूपच भारी. तर व्हिडिओ कसा वाटतो मित्रांनो नक्की कॉमेंट करून सांगा, आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर अजून बऱ्यापैकी धुकं डोंगरावर दिसतंय मित्रांनो. आणि हे आहे आपलं चुलत्यांचं शेतातलं झाप, शेतामध्येच राहतात ते, घर बांधलंय मस्तपैकी मोठं. आणि हे आहे आपलं भात मित्रांनो, हे बघा अजून पोटात आहे ते निसवलं नाही, परंतु इथं वरतीच दुस-, दुसरं जे आपलं भात आहे हे सुंदर वाण भाताचं वाण आहे ना, ते भात लावलेलं होतं मित्रांनो. तर ते भात कापायला आलंय, पूर्णपैकी पिवळं झालंय आणि त्याचे ते भाताचे दाणे आहेत ते पूर्णपैकी बाजलेत, काही थोडे बाकी आहेत ओलसर. अजून आठ ते दहा दिवसात ही भात आपल्याला कापावं लागतील मित्रांनो. बघा कापायला आलेत, बऱ्यापैकी दाणं बाजले गेलेत. आणि मागे जो पाऊस झाला त्या पावसामुळे भाताचं नुकसान पण झालं मित्रांनो, कारण काही लोमटे ते बघा काळे काळे पडलेले आहेत, त्याच्यामुळं खूप कमी भात होईल यावर्षी या वावराला असा अंदाज आहे आपला, कारण बऱ्यापैकी पीक आलेलं नाही सालावाजप्रमाणे जसं येतं त्या पावसामुळे हळी भातांची थोडीफार नुकसान होणारच आहे मित्रांनो. हे बघा आता पण कापायला आलेत, पण पावसाचं अजून प्रमाण काही पाऊस गेलेला नाही, अजून पाऊस येतोच. तर अशी भात शेती. आणि त्याच्याच बाजूला असणार आहे दुसरा भात आहे मित्रांनो, वरच्या साईडला इथं. आणि हे बांधावरती असणारं देवतोडा मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याचा व्हिडिओ बघायला भेटलाच असेल.
भरपूर असं गवत वाढलेलं आहे आपल्या बांधांचं, त्याच्यामुळे जपून चालावं लागत आहे. आणि हे बघा, हे आपलं भात आताशी पोटऱ्यात आलंय, कारण हे गर भात आहे. हो, इथं बांधावरती मस्तपैकी असं वातावरण.
तर फायनली आता शी सूर्य उगाव सूर्य दिसले आपले, कारण सकाळपासून खूप ढग होते. या पाठीमागं कळसुबाई शिखर धुक्यामध्ये, धुके असल्यामुळे ते दिसत नाही मित्रांनो. आपण त्या शिखराच्या पायथ्यालाच राहतो मित्रांनो. आणि तर शेताकडं इकडं वरच्या शेताकडं आपण आलोय. मागच्या वेळेस तुम्हाला सोनकईची फुलं दाखवली होती, तर ती फुलं आता भारी उमलले ते बघा, आपल्या बांधाला पण आहेत बघा. चालतं मित्रांनो, समोरच्या कॅमेऱ्याने तुम्ही त्या फुलांचा आनंद घ्या. ही आहेत मित्र मित्रांनो सोनकईची फुलं.
तर मस्तपैकी सोनकईची फुलं उमललेत मित्रांनो. खूप सारा फुल महोत्सव आहे मित्रांनो हा सोनकईच्या फुलांचा. दरवर्षी हे सोनकईचे फुलं सप्टेंबर महिन्यामध्ये निघत असतात. ऑक्टोबर सप्टेंबर सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान निघत असतात मित्रांनो. जेव्हा ती फुलं जेव्हा उमलतात ना मित्रांनो, संपूर्ण तो मोढा असेल, डोंगर असेल, पूर्ण पिवळा दिसतो मित्रांनो. सध्या आमच्या पेंडशेत गावचा डोंगर आहे पूर्ण पिवळा दिसतो मित्रांनो. त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवर बघायला भेटेल. त्यामुळे तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हे बघा, एकदम भारी भारी असे फुलं आहेत मित्रांनो, खुरसण्याच्या फुलांसारखेच असणारी ही फुलं एकदम जशी काही हे पेरलेलेच अशा पद्धतीने उतरलंच, एकदम दाट बसलेत मित्रांनो. असं हे आपलं सोनकईचं आपल्या मित्रांनो याच्यावरती पण गाणं पण आहे त्याचं, कशी शोभून दिसते लेका पिवळी सोनकीची फुलं, एकदम ह्या गाण्याप्रमाणेच खूप सुंदर अशी हे फुलं आहेत मित्रांनो. खूप भारी असं गाणं ह्या फुलांवरती आपले मित्र मीनाथ उघडे यांनी पण हे गाणं लिहिलेलं आहे मित्रांनो. तर तिथंच वरती जे आपलं भात क्षेत्र आहे ते मस्तपैकी निसवले, कारण हे आपण लवकर लावलं होतं आणि हे हाळे भात असल्यामुळं एकदम बघा एकदम मस्तपैकी निसवलेले. आणि ह्या वावरामध्ये अजून पाणी असल्यामुळं हे भात आपल्याला बऱ्यापैकी पीक देणार आहे. तर असं हे आपलं हे बघा खूप मोठमोठे लांब लांब लोमटेत, कारण हे पाऊस संपल्यानंतर हे भात निसवले, त्याच्यामुळे याला पीक भरपूर येणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटतो सांगा मित्रांनो.
होतं मित्रांनो आपल्या शेताकडचं व्हिडिओ मित्रांनो. बघा मस्तपैकी ऊन पडले, सकाळी खूप आभाळ होतं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. चल तर मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.